नमस्कार. आज आपण श्री परमज्योती भगवती भगवानांचा एक अद्भुत चमत्कार बघूया. प्रमोद कुमार देवता भारतातील ओरिसा राज्यातील सोहेला बरगड येथे सरकारी करार रस्ते बांधकाम ठेकेदार आहेत. वर्ष दोन हजार आठमध्ये त्यांना खूप मोठ्या आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागले. पूर्ण केलेल्या कामाची शासनाला दिलेली अनेक बिल प्रलंबित झाली आणि त्यामुळे पैसे अडकून पडले होते. त्यांनी जवळजवळ एक कोटी रुपयेचे कर्ज घेतले होते. त्यांचे पैसे अडकले होते, त्यामुळे वाढत जाणारे त्यांचे कर्ज त्यांना फेडता येत नव्हते. ह्या परिस्थितीचा त्यांना खूप मानसिक ताण आला होता. रात्री झोप येत नव्हती आणि त्यामुळे झोपेच्या गोळ्या घेण्याची त्यांना सवय लागली. आयुष्याच्या या अवस्थेत एका मित्राने त्यांना श्री परमज्योती भगवती भगवानांबद्दल सांगितले. त्यांना आर्थिक संकटातून मुक्ती मिळेल ह्या एका नवीन मिळालेल्या आशेने त्यांनी सत्संगामध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. वर्ष दोन हजार आठ डिसेंबरमध्ये प्रमोद त्यांच्या मित्रासोबत सत्यलोकला गेले. श्री अम्मांच्या दर्शना घेतल्यानंतर त्यांनी श्री भगवानांचे कृतज्ञता दर्शन घेतले. त्यांनी त्यांच्या आर्थिक जबाबदारीतून त्यांना मुक्त करण्यासाठी श्री भगवानांना प्रार्थना केली. श्री भगवानांनी आपले हात अत्यंत प्रेमाने प्रमोदच्या डोक्यावर ठेवून आशीर्वाद दिले. श्री भगवानांसमोर उभे राहिल्यानंतर त्यांच्या संपूर्ण शरीरातून विजेचा शक्तिशाली प्रवाह वाहत असल्याचे त्यांना जाणवले. कृतज्ञता भरलेल्या हृदयाने प्रमोद सत्यलोकमध्ये अजून दोन दिवस राहिले. ते घरी गेल्यानंतर त्यांच्या कामात सुधारणा होऊ लागली. एक वर्षापासून प्रलंबित झालेली शासनाचे बिल अद्भुतरित्या मोकळी होऊ लागली. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने त्यांचे सर्व शिल्लक कर्जे त्यांना फेडता आली. सहा महिन्यात लाट त्यांच्या बाजूला वळली होती. आज प्रमोदचा आर्थिक स्थिती स्थिर व कर्जमुक्त आहे. त्यांना रात्री शांतपणे झोप येते व मनशांती. त्यांना आता वैद्यकीय उपचाराची गरज भासत नाही.